आणि काही कला अशी असते जी वयाच्या बंधनांपलीकडे जाऊन थेट हृदयात पोचते. तन्वी निलेश भदाने अशीच एक चमकती कलाकृती. एक बाल कलाकार म्हणून तिची सुरुवात झाली, पण तिची वाटचाल केवळ बालभूमिकांपुरतीच मर्यादित राहिली नाही. तिच्या अभिनयात गोडवा आहे, सच्चाई आहे आणि आहे एक खास जादू. विविध मराठी मालिकांमधून तन्वीनं आपल्या अभिनय कौशल्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. कधी भाऊ, कधी खोडकर, कधी गोंडस, तिच्या प्रत्येक भूमिकेमध्ये एक निरागसता आणि एक परिपक्वतेचा स्पर्श असतो. Photoshoot, poster shoot, promotional ramp walk या प्रत्येक माध्यमातून तन्वीने आपली अष्टपैलुता दाखवून दिली आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि डोळ्यांतील चमक हाच तिचा खरा ब्रँड आहे. तिच्या या कार्याची दखल घेत महाराष्ट्रातील विविध नामवंत संस्थांनी तिचा विशेष गौरव केला आहे, तिला पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. आणि आता तन्वी आपली छाप मोठ्या पडद्यावरही उमटवते आहे. एका आगामी मराठी चित्रपटात तिची प्रमुख भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा या बहुपैलू आणि मेहनती बाल कलाकाराचा हा प्रवास, हे यश, ही चमक, हे सर्व तुमच्यासमोर मांडताना आम्हाला अभिमान वाटतो. ही केवळ सुरुवात आहे, कारण तन्वी अजून खूप पुढे जाणार आहे. तन्वीच्या भावी वाटचालीसाठी उपस्थित आपल्या.